इकडे की इकडे, ए इथं ये, आई पैशी ये इथं, इकडे तिला सांग हटकुरापणा करते या.
काय केलं तिने आता?
माहित नाही काय?
काय झालं चुकून तो बी घ्यायचं असतं समजून. तिने काय मुदाम केलं होय तेव्हा?
यूट्यूब फॅमिलीला दिसू दे, सारं दिसू दे आणि सारं कळू दे.
युट्यूब हाय युट्यूब फॅमिली म्हणून तुमचं नवरा बायकोचं घरातलं गोष्ट आहे, आम्हाला काय सांगता, आम्ही काय सांगायचं?
नाही त्यांना क नाही नाही त्यांची कमेंट असते लय, प्रियंका अशी, प्रियंका तशी, प्रियंका लय काय म्हणतात पाळीव प्राणी या, ती काय रानातलं जनावर नाही, ही जंगलातलं नाही प चावायला वसलाय पाळीव आहे.
चुकलं. अरे
म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे ती लय चांगली गरीब आहे ही, पण गरीब आहे पण तुला माहित आहे माझ्या रगात किती पीती ती. आ
अरे चुकून झालं तिच्याकडून, तिने काय मुदाम केलं का?
आ प
नाही मुदाम केलं का तिने? चुकून झालं.
अगं पण चुकून चुकून व्हायला आता गुपचूप गेले निघून.
मुदाम केल्यावर मग माणूस म्हणजे
मी बसलो इथं हुडकतोय, ओ इथं बघितलं, ह्याच्या खाली बघितलं, इथं बघितलं, इथं बघितलं, तिकडं बघितलं.
ते काय बारकं लेकरू लपून बसायला होय?
काढ बूट बाहेर.
नाही ते काय बारकं लेकरू लपून बसायला.
तक तक माझ्यावर राग कसा काढते तिकडं बघ, पोर हानती या.
बूट काढ बाहेर.
तुला दुसरं सापडणार आहे कोण? हसती या बघ, तुझा आधार भेटला हसती या कशी.
ए, बूट काढ का?
मी काय तिची आई आहे आधार भेटायला?
तू कस काय गे, ती कस काय गेलती पाटे पाटे उठून? इथे युट्यूब फॅमिली कळ इथे तर बस, नको नाटकं करू, बस तिथं.
काय लोकांच्या घरी नाही गेली.
लोकांच्या घरी नाही गेली आणि कुठं नाही गेली तू पण
एरेवारी नसलं नाही तर ढोकलं ढोकलं नेता
मला सांगायचं काम होतं ना तू चालली म्हणून.
आता का सुधीत
दारू प्यायला काय?
होता सुधे का दारू फिरू फिरून पडलं होतं वय.
दहा वाजले तरी उठायचा तपास नसता, परत हसलं मला म्हणायचं नाटकं करते नाटकं करते.
पहाटे येऊन मला कानात म्हणतीय चपाती खाऊन बघा कडू का गोड आहे.
होय,
पहाटे कधी म्हणतात साडेपाच पाचला म्हणतात पहाटे.
माझ्यासाठी आठ वाजताच पहाटे या.
मग ती सवय मोडाव जरा.
हा
गाड्या एवढ्या गडीत नाव नुसतं झोपताय.
बघितलं का कशी बोलती या. तुझा बाप रातभर काम करतो का इथं येऊन एक एक वाजेपर्यंत कॉम्प्युटरवर बसून एडिटिंग करणं, कलर कनेक्शन करणं, कट जुळवणं, शूटिंग करणं.
मला माहिती ना काय काम करता, उगाच नाही बोलत मी. चार दिवस झाला आहे का व्हिडिओ एडिट केलेला?
आ माझं रूट वेगळं आहे माहित आहे का? रातभर काम करतो मी. आणि सांगते काय मला दहा वाजता उठायचं नाही, तुला एक पुरीला सोडायला लागतं म्हणून पसरती की नऊलाच, नऊला झोपती ही.
मग काम झालं काय करायचं तिने?
मग माझं काम असतं ना एक वाजेपर्यंत.
कधी झोपले कधी झोपले नऊला? रोज बारा एक चार करायचं.
ए बा ए पहाटे चारला झोप, मला काय करायचं या. आ
तिचं तेव्हा टायमाला काम केलं बस झालं.
मग माझ्या पण टायमिंगला टायमिंग मी एकला झोपतो, सकाळ उठतोय ना दहाला नऊला. ही म्हणती गाड्या एवढा गडीन आणि दहाला उठतो, आणि ती कोण तुझा बाप करणार का येऊन?
झोपून तुला काय करायचं? कवर का झोपा ना, दहा वाजता झोपून आता तिकडं
मग ह्यांना कशाला एवढा राग यायला पाहिजे?
पहाटच
येळभर झोपून.
एका दिवसाने काय होतंय तुम्हाला?
कानात येऊन तुझ्या कुणी म्हणलं होतं चपाती खाऊन बघा काढून बघा कसं झालंय.
मी कधी म्हणलं तुम्हाला चपाती खाऊन बघा?
परवा दिवशी काय म्हणली तू?
बिना दाताचं कोण खात नाही माहिती मला.
परवा दिवशी तू काय म्हणली?
बिना दात घास बिना दात घासल्याशिवाय कोण खात नाही.
बिन दाताचं दात नाही काय त्याला?
आता हिने तसलं पोरगी तो पेची तोडायचं औषध हिच्याकडनं पडलं, हिने डब्यात ओतून ठेवलं आणि ते आळून बसलं, डबा हिने धुला पण त्याला कडवटपणा राहिला, लय बेकार औषध आहे ती, त्यात तेल ओतून ठेवलं आणि स्वयंपाक केला आणि फ्रीजमधला ते डबा घेतला आणि कटाळा आला म्हणून त्यातलं तेल लावलं, समद कडू झालं. त्या पोरीला डबा हाय अशी राधू शाळेत गेली गेली आणि मा हिने खाल्लं, हिला माहिती नाही कडू झालं, राधू म्हणते ना कडू, मला झोपेत येऊन मला म्हणते चाकून बघा की कसं झालंय, कडू झालंय काय.
तवर गेला होता मी दिला ना तिला डबा
मग मी दिला रटा ठेवून त्या डब्यावर, तिला लागला. मग सांगायचं काम आहे की बाबा राधू बिगर डब्याची गेली, तिला डबा घेऊन जावा तुम्ही. मला म्हणायचं काम आहे ना बघा न बघा. मग मला वाटलं चाकाय लावती मला, म्हणून मी सरकवली तिला तिकडं. पोरगी घेतली उचलली हिने, ही मुगदुल्या उचलला आणि डबा घेतला, सरळ तुला सांगतो गायब झाली. मी इथं हुडकत बसलो, येडाय का मी?
गेली कुठे गेली ती? राधा डबा द्याय गेली, कुठे गेली तेव्हा?
बरं पंधरा मिनिटात जाग आली लगेच.
पंधरा मिनिटात जाग. अगं मी पण असा असा बहादर आहे मी पण, नाही नाही मी पण बहादर असा आहे की हिला बघाय पण जाणार ना, कुठं पण जातो, चढ फिरून आली पाहिजे, चुकली तर चुकली, चार दिवस काही तर गल्लीने फिराना
एवढं करता येत नाही. नाटक करता झोप सगळं ऐकत.
एवढ्या गल्लीने फिराय त्याला घर गमायचं.
नाही कळत तिला. आता तर तिला दुकान माहीत झालं तरी बेत बेत जाते, समजा लाग जाताना रस्त्याने योग असं बघत जाते, ही झाड, ही अकॅडमी, ही चौक, इथं पांढरं कुत्रं उभं आहे, परत तिथं माघार येताना कुत माघार येताना कुत्रं नसलं ती म्हणते रस्ता चुकला बाई.
आता वरती वरनं खाली कशी आली? कुत्र तिथंच उभं राहतं का बरं?
तेव्हा कुठंतरी ओके पाठीमागचं दुकान माहीत झालंय घराच्या. हां
एवढी इडी काय ते?
आणि मला सांग, ही तीन किलोमीटर शाळेत राधूला डबा द्या जायचे, माघार कधी येईन? तीन वर्षांनी येईन.
गेल्याच्या पुढं बोला ना. गेली का शाळेत म्हणतात घरातच म्हणायचं.
कवा कवा काय जाय ना, आपलं काम वाचलं
मोबाईल हे तर ठेवून गेली या.
नाही, आपलं काम वाचलं बाद झालं. तीन वाजता जातो, चार वाजता जातो.
अरे पण मी काय म्हणतोय, यूट्यूब फॅमिलीला मला सांगणार की ही मोबाईल इथं ठेवून गेली, नवऱ्याने काय समजायचं?
जायचं असतं तर सांगितलं असतं, गडबडीत गेली अर्धा तास राहिला होता. तिथून जायला पाच दहा मिनिटं, तिथनं जायला पंधरा वीस मिनिटं, शाळा सुटते जेवाय तोपर्यंत.
अगं चपाती खाय उठवलं तसं डबा चा घेऊन चालली म्हणून उठवायचं, सांगून जायचं असं जरा.
अहो दोन तीन हो का मला तर ऊन आहे टोन आहे होतं झोपेतच.
नुसतं म्हणायचं मी डबा घेऊन चालली राधाचा.
माणसाने एकदा तर राव म्हणा.
चढ झोपेत आया पोरगी मग मला इथं घेऊन मी सांगितलं चपाती खाय कशाला उठवलं झालं मग?
सगळं ऐकतं तर तेवढंच बरं म्हणलं ऐकाय नाही जात. महत्वाचं बोललेलं मी नाही उठवलं चपाती खायला.
ते म्हणतोय की चपाती कशी झाली ती खाय उठवलं, कडू चपाती झाली.
मनानच काय पण म्हणतात.
पण तुझं ध्यानात येऊ नव्हे आपण बाई आता कडू औषध ठेवलं होतं, मग ह्या डब्यात तेल ठेवलं, मग हे तेल आपण कशाला वापरा खायचं
अहो किटलीतलं घेत किटलीतलं घेतलं होतं, कमी पडलं म्हणून मी त्या डब्यातलं गडबडीत घेतलं.
तुला आवाज, तुला आहे असं वाटत नाही का हिचा आवाज जरा चाललाय, जरा ऊन कसं तापतं तसं जरा थोडं
नाही तुझे ध्यान पण तुझे ध्यान नाही पाहिजे ह्या डब्यात औषध
मी घासली होती किती भरणं, चार चार वेळा घासली होती निरमा साबण.
लाऊडस्पीकरचा आवाज जास्त वाढला असं वाटत नाही का तुला? आवाज जरा वाढलेला वाटत नाही का हिला? जरा फरक काय तुझ्या सुनत? हा
मग असा ना पण त्याचा कडूपणा जात नसतो का तर त्यात औषध ठेवलं या.
काय माहिती इतके दिवस राहील त्याला दोन महिने झाले की पाहिजे तुटल्याले दोन तीन महिने झाले त्याच्या चार वेळा ते डबे घास गरम पाण्याने घासली होती.
अगं दोन तीन महिने होणार पण ते औषधाच कडूपणा नसतो जात.
बरं ते जाऊ दे, त्यामुळं त्या दिवशी मी बड्डेला पण हे संग बोललो नाही.
हम्म.
ते कसं आहे माहिती आहे का, पांड्या परत म्हणे बघा माझं माझ्या बायकोची अनुस्वर आनंदाचा दिवस आणि ह्यांचं काय कुचमन माझ्या घरी बारीक तोंड, म्हणून मी तिथं हसत दिसलो.
मोबाईल
हम्म.
उगं म्हणलं कशाला उगाच आनंदात दुःखाचं नको, आपलं आपले आपल्या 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 घरी.
मला आता काहीच माहिती नाही.
म्हणून तिथं मी व्यवस्थित बोललो, चाललो, हसलो, खेळलो. ए ते बंद कर, बंद कर.
मग हे तर आल्या पण तसंच बोलायचं असतं, नुसतं येऊन मागणं भेव दाखवलं मग तेवढंच निमित्त कशाला करायचं.
ताईला दाखवलंय दातीच की तुला कोणी दाखवलं?
मला दाखवलं माझ्या व्हिडिओत बघा, मी कट पण नाही केलं ते.
आणि तू बेहायची वय मला, आणि आणि तुला तुला बेहा दाखवलं, तू बेहायची वय, तू मला उचलून फेकचीन की बेह दाखवलं.
एवढी ताकद आहे का तिला उचलून टाकायला?
एवढं आहे का असं चालायचं का?
होय, उचलून
हा
आधीच काय पण म्हणताय व्हिडिओ.
टाकायला एवढं अवसान आहे का तिला? तिला उभा राहून असं टाकायला चार करा.
चार वेळा मला म्हणते माझी दहा भरती मला दम लागला आणि मला बेहा वाटतंय.
मग न्या दवाखान्यात एखाद्या चांगल्या, रोज असं हे करूच तर.
राहू दे तशीच. हे असं म्हणजे द म्हणजे अजून एका सलाईन लावून आणलं म्हणजे अंगावर येईन की आता तर असलं बोलते या. हा
मग तुम्ही करता तसं तर काय.
काम आहे तुझं म्हणून ती माझं मी बड्डे केला आलो परत मागणं हिला सागरने आणून सोडलंय घरी. आता आली म्हणलं रात्री दार कुठं लावा, हॉलमध्ये झोप म्हणलं इथं, हॉलमध्ये हॉलमध्ये झोपायचं म्हणलं इथं अजिबात बेडरूम येऊन बेडरूम फक्त माझीच आहे म्हणलं, तुझी नाही.
आपलं एवढं मोठं घर आहे की कुठं पण नाव करून घेणार कुठं
माझ्या बेडरूममध्ये तो यायचं नाही, इकडं माझं मी झोपलो, हिला येऊन सुद्धा दिलं नाही.
अगं माझ्या डबा पिठाचा आहे ही बाटल का कोणापाशी होणार?
आणि पहाटे पहाटे आली उठून माहिती आहे कडूची, पहाटे पहाटे लेकर हे मला झोपी घातलं चांगलं, हळूच दारातनं बघत होते डोकून झोपलंय का झोपलंय का.
नाही वाटलं काय पण सांगत.
जेव्हा मी झोपी गेलो चांगला तेव्हा लेकरू एक एक सोडते आतमध्ये.
दुर्गा
अरे हा अहो की येऊन पोटा झोपली दुर्गाने, हे हळूच येऊन तुला सांगतो झोपले, जेव्हा लात घातली तेव्हा उठून पळाली.
लेकरं तुझ्याशिवाय राहत नाही ते.
किती काय ते पटायचं तर बोला मा हसताय पण आणखी
जावाला अगं हळूच येऊन हळूच येऊन तुला सांगतो आली आणि माझं हातरून वाढायला लागली. जेव्हा लात घातली हो चिंगाट पळाली इकडं, हो इथे येऊन झोपली. काय ग लाड लाडगुडी लावतो मी, काय ही वाटलो काय?
काय किंमतच नाही त्या बायकोला, काय पण हाना हाडा हाडा हाणायचं, सगळी घालवायची इथून तिथून एकाच तुम्हाला सांगायचं.
<laughs> नाही नाही लाटाळे काय मी, काय गंडवायला आणि हे करायला.
तुम्ही कोणाला गंडायचं दुसऱ्याला कोणाला कोणाला घडवता
आली हळूच रांगत रांगत मायापाशी लागली, तोंडावर हात फिरवते, अशी मुचकाडी टाकली.
रांगात रांगात
हो म्हणलं चल तिकडं.
कसलं असं पोरगं आहे का तुमचं हे?
पहाटे तीन आणि चार वाजता असतो होय तोंडावर हात फिरवणार रे.
कुठं चार महिना होता दवाखान्यात.
आता वळण लावायचं असतं. आता किती दिवस झाले तुझ्या प- तुला देऊन टाकलाय त्याला.
हे जेलाच वळण नाही, हे काय लावायची मला वळण.
माझं काय ऐकत, माझं
अरे तुझ्या हवाले किती दिवस झालं केलं या आता दोन ए, लग्नाला किती वर्ष झालं तुझ्या?
चल चलत चलत पायात पाय गोट म्हणून पडते तोंडावर. चलत चलत पायात पाय गोट मिळून पडते तोंडावर.
लग्नाला किती वर्ष झालं? लग्नाला किती वर्ष झालं?
झालं की आता दहा वर्ष.
दहा वर्ष झालं तुझ्या ताब्यात दिलाय त्याला. आता माझं माझा काय संबंध नाही त्याला वळण लावायचं, तुझं संबंध वळण लावा संबंध आहे.
एक शब्द तर ऐकता का? त्यांचं त्यांनाच कळलं पाहिजे कसं बोलायचं कसं राहायचं.
लग्नाच्या आधीच माझं असतं काम.
त्याला आमचंच वळण लागतं त्यांना.
नाही, लग्नाच्या आधी लग्नाच्या आधी माझं काम असतं की आई बापाचं वळण लावायचं. एकदा लगीन झालं आणि बायकोच्या बायकोच्या ताब्यात दिलं की ते बायकोने वळण लावायचं. कसं त्यांनी कसं बी नाचा.
हं, कशाचं वळण आणि कशाचं काय, ह्यांची ह्यांनाच कळा नाही आपण कधी उठतोय आणि कधी झोपतोय.
हम्म.
तर पूजापासून बरे, पूजा आठ वाजले तर उठत नाही.
तुमच्यासारखे तर नाही कवर पण झोपत मला माहित आहे.
हा हे
तसलं म्हण नको, दात पाडीन.
का हो स्वतःला खरं बोलला किती राग येतोय हा, आणि दुसऱ्याला खोटं काय पण आरोप लावतात तेव्हा.
आली नव्हती काय कॅमेरे बसून घेईन घरात आईला दाखवीन समजा.
नव्हते चालेल. दाखवा बघू कुठं काय आहे.
होय.
काय आले तर आज नवऱ्या पशीची काय जाते इकडून दुसरीकडे.
मग नवरा रुसलाय ना, काय गरज यायची?
नवरा रुसला तर रुसवा का?
नवऱ्याने रट
नवऱ्याला कशाचं पण रागच येतो चांगला.
होय नवरा
रटात दिलाय ना इथं झोप म्हणून जागा दिली ना इथं, तिकडं काय यायची गरज आहे?
नाही नाही, नवरा रुसला तर रुसवा काढायचं बायकोच्याच हातात असतं.
हम्म, का तोंडात आणि केसात हात घालून झोपीत तोंडावर हात फिरवत होती, सपका टाकला उलटे हाताची, हे चिंगट पळाली इकडं लगेच.
बायकोने रुसवा काढायचा असतो. <laughs> बायकोने रुसवा काढायचा असतो.
तिला वाटलं येईन लाडाला लगेच.
जा त्या पोरीला दवाखान्यात नाही, तिची छाती दुखते तर.
हा चल उरक उ- उरक की चल की.
तुम्ही जा बघा, रोज एक एक दिवस ढकलत्या, पावणे चार झाले.
छाताड दुकान डोकं दुकान काय दुकान तुमचं सारखंच.
मला नाही, माझं राहू दे, त्या दुर्गाला राधूला न्या.
आता हिला काय होतंय, काय होतंय रे बाबा तुला, काय होतंय तुला?
राधूला तिचं नाव आलं चुकून.
तिला लय दिवस झाले दुखतं, एकदा बघ किती छातीला कशी.
एक्सरा काढा शंभरला कुठलं दवाखान्यात.
चल चल उरक उरक चल चल ए, ए. चल उरक
मलाच माहिती नाही, आपाला माहिती आहे.
उरक घे, चल ते बॉग घे सोबत, त्या तिची कपडे घे.
कपडे काय दवाखान्यात राहायला जायचंय काय?
तवाच्याने सोडा की इकडं म्हणून चांगलं दुसरीकडे जायचं ढकलून.
<laughs> हिला नीट सांग बर का, नीट राहा म्हणाव.
ए पोरे त्याच्या नादी लागे जाऊ नको, ती लय येड्या बोकाचं आहे.
आत्याला माहिती कोण कसं राहतं, तुम्ही नका सांगू ते.
तर काय म्हणते ही लय येड आहे म्हणती त्यांना, ती म्हणत बैल गाभण म्हणले दोन खोंड म्हणायची, कळलं का?
ती लय येडे, त्याच्या नको नादी लागू.
बोकड दूध देत का तर म्हणायचं दोन लिटर, जशात तसं. वर चल ए, घे की पुरेल उरक चल.
पोरगी शाळेत ट्युशनला गेली आहे.
नाही घरी येते ट्युशन नाही.
मग जा ते ट्युशन वरून चल. फी भरली का?
पाचशे रुपये राहिले.
आणि त्या मॅडमचा नंबर दे, सोडतो.
रडत आहे कोण.
खेळतात पोरं.